नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवसा झोपायचं की नाही याच्याबद्दल अनेक विचार पुढे येत राहतात. लोक विचारतात देखील, मला देखील विचारतात काही लोक, आणि मी काही माझ्या नातेवाईकांना, मित्रांना सल्ले देखील देतो याच्याबद्दल, दुपारच्या झोपेबद्दल, कसं झोपायचं, कसं झोपायचं नाही वगैरे वगैरे. तर सर्वप्रथम दुपारी झोपायचं का ही आरोग्यदायी सवय आहे की आरोग्याला हानिकारक सवय आहे? तर याची समरी अशी आहे की तुम्ही का झोपता, किती झोपता, कसं झोपता याच्यावर ते अवलंबून आहे. आणि जर तुम्ही योग्य नियम पाळले तर ही आरोग्यदायी सवय आहे, हेल्पफुल आहे आपल्या दैनंदिन जीवनासाठी सुद्धा आणि लाँग टर्म हेल्थसाठी सुद्धा. पण ते चुकीचं केलं, चुकीच्या पद्धतीने केलं झोपणं जे आहे ते, तर मग ती घातक ठरू शकते. हे सायंटिफिक स्टडीजवरून प्रूव्ह झालेलं आहे. तर याला नॅप असं म्हणतात, म्हणजे झोप, हल छोटी बाची झोप घेतो आपण शॉर्ट पिरियडसाठी, आणि नॅपिंग, झोपणं म्हणजे नॅपिंग. तर याच्याबद्दल काही माहिती मी जमा केलेली आहे, सायंटिफिक माहिती. यांना ज्या बारीक, ज्या कमी वेळेच्या ज्या नॅप्स असतात त्यांना मायक्रो नॅप देखील म्हणतात, आणि जास्त वेळेच्या ज्या आहेत त्याला मॅक्रो नॅप असं म्हटलं नाही, पण आपण म्हणूयात आता सध्या. कमी वेळ म्हणजे अर्धा तासापेक्षा कमी, वीस मिनिटाची झोप, आणि मॅक्रो म्हणजे मोठी, नाईन्टी मिनिट्स किंवा त्यापेक्षा जास्त. तर एक आपली झोपण्याची जी सायकल असते मित्रांनो, आपण जे झोपतो ती साधारणतः एक नव्वद मिनिटाची एक सायकल असते, आणि या सायकलमध्ये चार स्टेजेस स्लीपच्या होतात. Stage one two three four. One two या सुपरफिशियल स्टेजेस मानल्या जातात आणि थ्री फोर या डीपर लेवल होतात. आणि या स्लीपच्या स्टेजेसमध्ये जर ब्रेनची इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड केली तर वेगवेगळ्या वेव्ज, स्लीप वेव्ज येतात, आणि त्या अल्फा, बीटा, थिटा, डेल्टा वगैरे अशा वेव्ज असतात. त्याच्या डिटेलमध्ये आपल्याला या व्हिडिओत जायची गरज नाही. परंतु स्टेज वन ही पाच मिनिटं असते. व्यक्ती बेडमध्ये गेल्यानंतर अनकॉन्शियस होतो, कॉन्शियस होतो, अनकॉन्शियस होतो, कॉन्शियस होतो, म्हणजे असं आपल्याला अर्धवट शुद्ध असते आणि मध्येच झोपतो, शु शुद्ध येते, परत झोपतो, आणि त्यानंतर स्टेज टू सुरू होते. स्टेज टूमध्ये आपण अनकॉन्शियस होतो आणि आपले मसल्स रिलॅक्स होतात, बॉडीचं टेम्परेचर कमी होतं, ॲक्टिव्हिटी, ब्रेनची ॲक्टिव्हिटी कमी होते, आणि साधारणतः एक दहा ते वीस मिनटं ही स्टेज चालते. स्टेज टू पहिली स्टेप स्टेज ही पाच मिनटं चालते. स्टेज थ्री ही डीप स्लीप आहे. स्टेज फोर देखील डीप स्लीप आहे. स्टेज थ्री ही साधारणतः चाळीस मिनटं चालते. हिला delta wave, slow wave sleep म्हणतात. आणि आपल्या वेगवेगळ्या शरीराच्या ज्या सिस्टीम्स आहेत तो थकलेल्या असतात, त्यांची रिकव्हरी, फिजिओलॉजिकल रिकव्हरी या स्टेजमध्ये होते. स्टेज फोरमध्ये मसल्स अगदी पॅरालाइज झाल्यासारखे होतात, परंतु डोळे जे आहेत ते गरागरा फिरतात. त्याला rapid eyeball movement sleep, R E M sleep असं म्हणतो. आणि या फेजमध्ये, स्टेज फोरमध्ये ड्रीम्स बघतो व्यक्ती.
तर साधारणतः ही एक अर्धा एक तास ही ही फेजसुद्धा चालते आणि टोटल चारही सायकल मिळून नाईन्टी मिनिट्सची साधारणतः ही फेज असते. तर या ज्या फेजेस आहेत या शरीरातल्या वेगवेगळ्या ब्रेनच्या क्रियांसाठी मेंटल हेल्थ, मेंटल रेस्ट आणि फिजिकल रेस्टसाठी इम्पॉर्टंट असतात. स्टेज वन जी स्लीप आहे, जी पाचच मिनटं चालते, ती तेवढ्याच्या स्लीपने हिला क्रिएटिव्हिटी स्विच असं म्हणतात स्टेज वनला. म्हणजे आपण तेवढं पाच मिनटं जरी झोपू शकलो तरी आपली क्रिएटिव्हिटी त्याच्याने इम्प्रूव्ह होते. म्हणजे एखादा फार व्यस्त आहे आणि त्यांना काही कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, मॅथमॅटिकल प्रॉब्लेम किंवा इतर गोष्टी, तरी पाच मिनिटाची स्लीपसुद्धा त्यांना हेल्प करू शकते, म्हणून त्याला क्रिएटिव्हिटी स्विच म्हणतात. स्टेज टू ने अलर्टनेस वाढतं, अटेंटिव्हनेस वाढतं, लक्ष देण्याची जी प्रक्रिया आहे, जी कॅपॅसिटी आहे ब्रेनची ती वाढते. स्टेज थ्री ही मेमरी, लर्निंग यांचं कन्सॉलिडेशन होण्यासाठी ब्रेनमध्ये ही आवश्यक असते. म्हणजे जे काय आपण दिवसभर शिकतो त्याची एक मेमरी फॉर्म होणे आणि त्या लर्निंग प्रोसेसला हे ब्रेनमध्ये कन्सॉलिडेट करते. त्याला स्टेज थ्री जर आपली जास्त लांबली, स्टेज थ्रीमध्ये जर आपण उठलो तर आपल्याला अगदी चिडचिड होते, डोकं असं बधीर होतं, मंद वाटलं वाटतं आणि याला स्लीप इनर्शिया असं नाव आहे. तर स्टेज वन आणि स्टेज टूमध्ये जर आपण उठलो तर आपल्याला फ्रेश वाटतं. स्टेज थ्री आणि स्टेज फोरच्या मध्येच उठलो तर आपल्याला फ्रेश वाटत नाही. स्टेज थ्रीमध्ये उठलो तर स्लीप इनर्शिया होतो आणि अगदी हॉरिबल वाटतं. दारू पिऊन जसं एखादा त्याला सकाळी वाटत असेल हँगओव्हर, तसं चिडचिड होते, डोकं मन जड होतं, काही लोकांचं डोकं देखील दुखतं. स्टेज फोरमध्ये ही जी आपण इन्फॉर्मेशन जी गॅदर करतो ती एक्झिस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत तिचं मिक्सिंग होतं, कनेक्शन होतं, त्याचं इन एन्कोडिंग केलं जातं आणि मेमरी अजून स्ट्रॉंग होते. तर आपण दुपारी कशासाठी झोपतो हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही व्यस्त आहात, दिवसभर कामात आहात आणि थोडंसं फक्त रिफ्रेश होण्यासाठी झोपत असाल, मायक्रो नॅप, तिला पॉवर नॅप देखील म्हणतात, तर ती वेगळी. आणि नाईट ड्युटी आहे किंवा रात्री झोप नीट झालेली नाही, डिस्टर्ब झाली आणि ती भरून काढण्यासाठी जर कोणी झोपत असेल तर त्याच्यासाठी या पॉवर नॅप नाही तर त्या नाईन्टी मिनिट कमीत कमी झोपलं पाहिजे. म्हणजे तुमची एक पूर्ण सायकल होते आणि मग त्या सायकलच्या एंडला तुम्ही उठा किंवा दोन सायकलच्या एंडला उठाल आणि मग तुम्हाला ते भरून निघेल जी काय झोप आहे तुमची राहिलेली आणि जो थकवा आहे तो भरेल आणि सिस्टम्स ज्या आहेत आपल्या वेगवेगळ्या त्या भरून निघतील. म्हणजे आपली ब्रेनची सिस्टीम, कॉग्निटिव्ह सिस्टीम आणि इतर फिजिओलॉजिकल सिस्टम्स. तर झोप जर नीट झाली नाही तर आपल्या दोन्ही सिस्टम्सवर परिणाम होत असतो, म्हणजे कॉग्निटिव्ह सिस्टम्सवर आणि फिजिओलॉजिकल सिस्टम्सवर. तर कॉग्निटिव्ह सिस्टम्सवर जर दुष्परिणाम झाला तर आपली मे कॉन्सन्ट्रेशन नीट होत नाही, लक्षात राहत नाही, कोण काय बोलतंय त्याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करता येत नाही, आपल्याला काही लवकर गोष्टी सुचत नाहीत, क्रिएटिव्हिटी कमी होते, आयडिया कमी होतात. परंतु हे शॉर्ट टर्ममध्ये होतं. जर आपली झोप लॉंग टर्म सारखी डिस्टर्ब होत असली तर मग त्याचा वेगवेगळ्या बॉडी सिस्टम्सवर दुष्परिणाम होतो. म्हणजे उदाहरणार्थ इम्युनिटी, आपली जी इन्फ्लमेटरी सिस्टीम आहे तिच्यावर परिणाम होतो, nervous system, cardiovascular system, metabolic system याच्यावर निगेटिव्ह परिणाम होतो. म्हणून इन्शुलिन रेझिस्टन्स डेव्हलप होतो, high blood pressure, heart disease, type two diabetes, obesity, वजन वाढणे या गोष्टी त्याच्याने डेव्हलप होतात. ब्रेनवर त्याची निगेटिव्ह ॲक्शन होते, डिजनरेशन वाढतं ब्रेनचं, सायकोलॉजिकल इम्पॅक्ट तर होतात पण मेमरी लॉस होतो, अल्झायमर्स डिसीज आपला वाढू शकतो या झोपमोड झाल्यामुळे. तर या सगळ्याचा परिणाम असा आहे की क्रोनिक जर स्लीप प्रॉब्लेम्स असतील तर व्यक्ती लवकर मरतात, अर्ली डेथ याच्यामध्ये होते. म्हणून आपली झोप आपण जी आहे ती नीट घेणं महत्त्वाचं आहे. आणि जर समजा ती नीट होत नसेल तर झोप भरून काढण्यासाठी जी झोप जे दिवसा झोपलं जाईल ते नाईन्टी मिनिट्स किंवा त्याच्या त्याच्या पटीमध्ये असावं, सफिशियंट असावं. आणि जस्ट थकव्यासाठी असेल मायक्रोनॅप, पॉवर नॅप, तर ती फक्त सुरुवातीच्या स्टेज वन आणि स्टेज टू पुरती असावी, म्हणजे जास्तीत जास्त वीस ते तीस मिनिटं, अर्ध्या तासापेक्षा जास्त नाही. आणि ते आपल्याला स्वतःहून कळेल की आपल्याला किती झोपेनंतर फ्रेश वाटतं आणि किती जास्त झोपलं की आपल्याला फ्रेश वाटत नाही, तर त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट करता येईल. आता काही लोक जे आहेत की ज्यांना दुपारी झोपलेलं चालत नाही, याचे कारणं वेगवेगळे असू शकतात. दोन प्रकारचे लोक आहेत. काही लोक आर नॉन नॅपर्स, म्हणजे त्यांना दुपारी झोप ही त्यांच्या शरीराला मानवत नाही, मग तो काही जेनेटिक का त्याचं कारण असू शकतं, आपल्याला माहीत नाही. अशा लोकांना गरज नाही झोपायची. पण जे नॅपर्स आहेत, ज्यांना फायदा होतो, त्यांना देखील काही वेळेला फायदा दिसून येत नाही. याचं कारण असू शकतं की ते चुकीच्या वेळी झोपतात, म्हणजे लेट झोपतात, दुपारनंतर, दुपारी तीन नंतर संध्याकाळी झोपतात, मग त्याचा फायदा होत नाही. किंवा ते चुकीचा वेळ झोपतात, म्हणजे तुम्हाला जर नुसतं फ्रेश होण्यासाठी हवी असेल मायक्रोनॅप तर ती तुम्ही ट्वेंटी मिनिट्स थर्टी मिनिट्स एवढीच केली पाहिजे. आणि ज्यांना भरून काढायची आहे झोप न झालेली किंवा नाईट शिफ्टला आहेत त्यांना तसं नाईन्टी मिनिट्स किंवा त्याच्या पटीमध्ये झोपलं पाहिजे. म्हणजे हे तुम्ही जर ट्राय केलं आणि त्यानंतरही जर तुम्हाला दुपारच्या झोपेने फायदा होत नसेल मग कदाचित ती तुमच्यासाठी नाही, पण हे ट्राय केलं पाहिजे.
दुसरं म्हणजे झोप जर जास्त घेतली, चुकीची घेतली तर त्याचे अपाय होतात का? तर हो. एक युरोपियन सोसायटी ऑफ कार्डिओलॉजीने ट्वेंटी ट्वेंटीमध्ये वीस स्टडीजचा अभ्यास प्रेझेंट केला होता आणि त्याच्यावरून त्यांनी सांगितलं होतं की जर लोक more than sixty minutes regular nap घेत असतील, झोपत असतील दिवसा, तर अशा लोकांमध्ये thirty percent increase risk of premature death आणि thirty four percent increase risk of cardiovascular heart आणि स्ट्रोक याचं प्रमाण वाढतं असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे एका तासापेक्षा जर तुम्ही जास्त झोपत असाल दिवसा रेग्युलरली तर त्याचे दुष्परिणाम असे होतात. आणि याचं कारण त्यांनी असं सांगितलं होतं की जास्त दिवसा झोपलं की त्याच्याने इन्फ्लमेटरी प्रोसेस वाढते, त्याचा आपल्या ब्लड वेसल्सवर, हार्टवर निगेटिव्ह परिणाम होतो. आणि दुसरा एक जे ह्याच स्टडीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जर तुम्ही जर फक्त अर्धा तास झोपाल तर याचा प्रोटेक्टिव्ह इफेक्ट आपल्या हार्टवर, ब्रेनवर होतो. म्हणजे duration of sleep during day is important असं युरोपियन सोसायटी ऑफ कार्डिओलॉजीने सांगितलं. तर युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाने एक स्टडी केला आणि त्यांनी सांगितलं की जे लोक जास्त झोपतात, नॅप जास्त घेतात, त्यांच्यामध्ये ब्रेनचं न्यू न्यूरोडिजनरेशन वाढतं. म्हणजे अल्कोहोल, स्मोकिंगने जे दुष्परिणाम होतात ते एक्सेसिव्ह ड्युरिंग स्लीप ड्युरिंग डेने होतात आणि त्याच्यामुळे मग आपले ब्रेनची अट्रॉपी होते, अल्झायमर्स जे विस्मृतीचा आजार आहे तो वाढतो आणि लवकर ब्रेन एजिंग होतं. म्हणून ज्या टिप्स मी काही सांगतो आता त्या महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही नीट लक्ष द्या आणि इतरांना देखील सांगा. तुम्हाला दुपारची झोप का घ्यायची आहे ते ठरवा आणि त्यानुसार मी जे आता व्हिडिओत आधी सांगितलं तसं तुम्ही नियोजन करा. तुमची जी शरीर प्रकृती आहे ती झोपेची आहे का, तुम्ही नॅपर्स आहात की नॉन नॅपर्स आहात ते देखील तुम्हाला या सगळ्या स्व तुमचे सत्याचे प्रयोग, झोपेचे प्रयोग करून तुम्हाला कळेल. मग ते तुमच्यासाठी नसेल तर तुम्ही सोडून द्या. तर माझा पर्सनल अनुभव, मला थकवा असेल तर मी फक्त दहा मिनिट झोपलो तरी मला फ्रेश वाटतं आणि मग मला संध्याकाळी माझी क्रिएटिव्हिटी वाढते, वाचन करायला मला फ्रेश वाटतं आणि कामं करायला फ्रेश वाटतं, चिडचिड कमी होते, थकवा कमी वाटतो. आणि ही माझी जुनी सवय आहे, मी अकरावी बारावीपासून ते करतो. फक्त दहा मिनिट, पाच मिनिट देखील मला सफिशियंट असतात. पाच ट्युशनच्या आधी मी माझ्या संध्याकाळी एक मॅथमॅटिक्सची ट्युशन होती बारावीला, तिच्या आधी मी फक्त पाच मिनिटं झोपायचो आणि मग सायकलीने ट्युशनला जायचो आणि मला फ्रेश वाटायचं आणि संध्याकाळी देखील अभ्यास चांगला करता यायचा. आणि आता देखील मी ते करतो. फक्त पाच मिनिटं मला संध्याकाळची देखील झोप चालते, पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं. त्याच्यापेक्षा मात्र जर जास्त झाली तर माझी रात्रीची झोप मोड होते. So you have to know your body habit. तिसरं म्हणजे टायमिंग. मी आताच म्हणलो की मला संध्याकाळी झोप चालते याचा अर्थ तुम्हाला चालेल असं नाही. जनरली तीन वाजेच्या आतच लोकांनी झोप काढली पाहिजे आणि ती ट्वेंटी टू थर्टी मिनिट याच्यापेक्षा जास्त नसावी. शक्यतोवर सकाळी लंच टाईमच्या आधी जर झोपमोड तुमची झाली असेल तर ती भरून काढा, नाहीच झालं तर तीन वाजेच्या आत भरून काढा. त्यानंतर मात्र झोपलात तर तुमची संध्याकाळची झोपमोड होईल रात्रीची आणि मग त्याचे दुष्परिणाम तुम्हाला होतील.
पुढचं म्हणजे जर तुम्ही रेग्युलर नॅप घ्यायचं ठरवलं तर ते एक फिक्स वेळेला घ्या, म्हणजे लंच टाईम असेल किंवा एक फिक्स दुपारची वेळ असेल तर त्यामुळे मग तुम्हाला एक शरीराचं एक रुटीन डेव्हलप होईल आणि त्याचे फायदे देखील दिसतील. पुढचं म्हणजे लोळून घेतलेलं चांगलं किंवा चेअरमध्ये असाल तर चेअर रिक्नाय रिक्लायनिंग पाहिजे, म्हणजे एक तीस चाळीस डिग्री तिला मागे आपल्याला करता आलं पाहिजे, म्हणजे त्याचा एक फायदा तुम्हाला बॉडीला देखील होईल आणि झोपही चांगली होईल. काही लोक सजेस्ट करतात की डोळ्याचे जे हे येतात आयपॅड्स डोळे कव्हर करायला, म्हणजे तुम्ही लाईटपासून प्रोटेक्ट करू शकता. काही लोकांना इयर प्लगचा फायदा होतो नॅप घेताना. स्क्रीनचा लाईट चांगला नाही, प्रकाश असला रूममध्ये तर त्याच्यात झोप होणार नाही, म्हणून या गोष्टीवर देखील लक्ष ठेवा. एक कन्सेप्ट आहे कॉफी नॅप, म्हणजे कॉफी घ्यायची आणि मग झोपायचं. हे विचित्र वाटतं पण ते खरं आहे. मी अनेकदा कॉफी घेऊन झोपतो, चहा घेऊन झोपतो, कारण तुम्ही कॉफी घेतली की तिची ॲक्शन यायला वीस मिनिटं लागतात, कॅफिनची ॲक्शन यायला, आणि बाय that time तुमचा मायक्रोनॅप पॉवर नॅप झालेला असतो. मग त्यानंतर तुम्हाला त्या कॉफीचा देखील चांगला परिणाम होतो आणि नॅप पण होऊन जाते. तर ही देखील काही लोकांना चालतं, सगळ्यांना चालेल असं नाही. पुढचं म्हणजे उठायला विसरू नका वेळेत. आता काही लोक असं सजेस्ट करतात की तुम्ही झोपताना हात असा खुर्चीच्या किंवा बेडच्या बाहेर ठेवा आणि काहीतरी वस्तू धरा त्या हातामध्ये, आणि ती वस्तू तुमची पडली की तुम्ही उठायचं, म्हणजे तुमची पाच दहा मिनिटाची ती झोप झालेली असेल. आणि काही लोक अलार्म लावून झोपतात, मी अलार्म लावतो, दहा पंधरा मिनिटाचा अलार्म लावायचा, अलार्म वाजला की उठायचं, स्नूज करायचा नाही, कारण तुम्ही स्नूज कराल तर मग तो एक्सटेंड होईल आणि मग तुमचा सगळा जो फायदा जो होणार आहे तो मिळणार नाही. म्हणून समरी अशी की का झोपताय त्यानुसार तुम्ही एकतर मायक्रोनॅप घ्या किंवा जास्त लेंदी झोप घ्या. जास्त लो लेंदी झोप रेग्युलर जर तुम्ही घेत असाल तर त्याचे दुष्परिणाम आहेत, प्रिमॅच्युअर डेथ होते, हार्ट आणि लंग ब्रेनवर दुष्परिणाम होतात. मात्र जर तुम्ही दहा ते वीस मिनिटाची नॅप घेत असाल तर रेग्युलर जरी घेतली, कामाच्या ठिकाणी जरी घेतली, कुठेही घेतली आणि तिचा व्यवस्थित नियम पाळला तर ही शरीराला चांगली आहे, थकवा भरून काढते, ब्रेनची ॲक्टिव्हिटी वाढवते आणि ज्या झोपेचे जे फायदे आहेत ते देखील त्याने थोडेफार मिळतात आणि झोप भरून काढण्यासाठी देखील त्याचा थोड्याफार प्रमाणामध्ये उपयोग होतो. I hope this is helpful. Share करा इतरांना देखील. पुन्हा भेटूयात एखाद्या हेल्थच्या व्हिडिओमध्ये. Take care. जय हिंद.